आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांची आस पांडुरंगाच्या दर्शनाची असते. अनेक दिंड्या पंढरपूरकडे रवाना होते. अशातच यवतमाळ येथून दिव्यांग दृष्टीहीनांची पायीवारी हरिनामाच्या गजरात पंढरपूरकडे रवाना झाली आहे. दिव्यांग यांची पंढरपुरात जाणारी ही महाराष्ट्रातील एकमेव वारी असून दृष्टीहीनाची पावले चालती पंढरीची वाट म्हणत विठुरायाच्या दर्शनासाठी वारी निघाली आहे. यवतमाळातील सेवा समर्पण प्रतिष्ठान आणि दिव्यांग संघ यांच्या वतीने सदर वारीचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सकाळी 9 वाजता ओम सोसायटीतील अष्टविनायक गणपती मंदिरातून संत सुरदास यांची प्रतिमा व पादुका घेऊन ही वारी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. आर्णी, दिग्रस, पुसद, कळमनुरी, परभणी, परळी, अंबेजोगाई, पंढरपूर असा 22 दिवस 521 किलोमीटरचा पायी प्रवास करून दिव्यांग वारी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. दररोज किमान 20 ते 25 किलोमीटरचा प्रवास करणार असून मार्गात मुक्कामाच्या ठिकाणी भजन कीर्तन असे कार्यक्रमही हे दृष्टीहीन वारकरी घेणार आहेत. या वारीत 25 दृष्टीहीन मुले आणि 5 मुली, 10 कार्यकर्ते असे 40 वारकरी सहभागी होणार आहेत. या वारीसोबत 3 वाहने राहणार असून सेवा समर्पण संस्थेचे अध्यक्ष प्रसाद बनगिनवार, प्राची बनगिनवार, प्रशांत परसोडकर यांचा परिवार व प्रमोद जगनाडे यांचा परिवार दृष्टीहीन बांधवांसोबत पूर्ण वेळ राहणार आहे. वारीसाठी समाजातील विविध स्तरातून आर्थिक व इतर सहकार्य सुरू आहे. ECE India solar panel उत्पादक कंपनीने या वारीचे सहप्रायोजकत्व स्वीकारले आहे. यवतमाळातील संकल्प फाउंडेशनने वारीसाठी विशेष सहकार्य केले आहे. प्राध्यापक मानकीताई मेहरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक दत्ता देशपांडे यांनी अंध मुलांकडून भजन भक्तिगीतांची तयारी करून घेतली. यावेळी तहसीलदार योगेश देशमुख यांनी दिव्यांगाचे स्वागत केले. या प्रसंगी प्रसाद बनगिरवार, सेवा समर्पणचे सचिव अनंत कौलिनकर, संचालक सुरेश राठी, दीपक बागडी, डॉक्टर अलोक गुप्ता, दिव्यांग सेवा संघाचे Pramod Jagnade, doctor Anil Patel, doctor Surendra Padmawar, doctor Prakash Nandurkar, Pralay Tipramwar, Raju Padgilwar, Vilas Amravatkar, Vinod Deshpande, Kisanlal Borele यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.